जगावर पुन्हा कोरोनासारखं महाभयंकर संकट चीनमध्ये सापडला नवा व्हायरस जगाला धडकी भरवणारी माहिती समोर नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळावरून तणाव कारवाईवरून हिंदू आणि मुस्लिम संघटना सा आक्रमक सात दिवसांसाठी आंदोलन स्थगित वाल्मी जेलमध्ये मटण व्हीआयपी ट्रीटमेंट सुरेश ढसेंचा आरोप धनंजय देशमुखांकडे पुरावे असल्याची दिली माहिती अपात्र लाडक्या बहिणींची संख्या चाळीस लाखांच्या घरात जाण्याची शक्यता राज्य सरकारकडून कठोर पावलं उचलली जाणार महाकुंभात महिलांच्या आंघोळीचे व्हिडिओ काढणाऱ्याला सांगलीतील तरुणाला बेड्या टेलिग्राम चॅनलवर व्हिडिओची दोन हजारात विक्री चॅम्पियन ट्रॉफीमध्ये उद्या क्रिकेटच्या मैदानात भारत पाकिस्तान युद्ध पाकिस्तानला लोड़ून क्वार्टर फायनलमध्ये तिकीट कन्फर्म करण्याची भारताला संधी